आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
महांकाली साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत, मुंबई हायकोर्टाचे आदेश. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याबाबत मुंबई हायकोर्टाने विद्यमान संचालक मंडळाला कोणतेही महत्त्वाचे निर्णय पुढील सुनावणी होईपर्यंत घेऊ नयेत असा आदेश काढलेला असून विद्यमान संचालक मंडळाला हायकोर्टाच्या निर्णयाने धक्का बसलेला आहे. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रिया लागलेली होती. या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी सर्वच उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरविलेले होते. याबाबत मुंबई हायकोर्टात दाद मागण्यात आली होती. यापूर्वीच्या सुनावणीमध्ये हायकोर्टाने विद्यमान संचालक मंडळाला काम करण्यासाठी 4 आठवड्यांची मुदत दिली होती. त्यामुळे संचालक मंडळाला त्यावेळी दिलासा मिळाला होता. याबाबतची सुनावणी मुंबई हायकोर्टामध्ये काल मंगळवारी पार पडली. यामध्ये मुंबई हायकोर्टाने विद्यमान संचालक मंडळाने कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत असा आदेश दिल्याने विद्यमान संचालक मंडळाला पुन्हा एकदा धक्का बसला आहे. महांकाली साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया व निर्णय मुंबई हायकोर्टमध्ये होत असल्याने कोर्टाच्या निर्णय प्रक्रियेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबतची पुढील तारीख देखील कोर्टाने दिलेली आहे. ॲडव्होकेट शिवाजी मासाळ यांनी मुंबई हायकोर्टात महांकाली साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने केलेल्या कामाबाबत युक्तिवाद केला. सर्व गोष्टी हायकोर्टासमोर मांडण्यात आल्या. या सर्व बाबी मान्य करत मुंबई हायकोर्टाने महांकाली साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काम करण्याबाबत हात बांधले आहेत. या पुढच्या काळात संचालक मंडळाला कोणतेही महत्त्वाचे निर्णय पुढील सुनावणी होईपर्यंत घेता येणार नाहीत. मुंबई हायकोर्ट मध्ये ॲडव्होकेट शिवाजी मासाळ व ॲडव्होकेट राजेश जामदार यांनी विरोधकांमार्फत काम पाहिले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.